मित्रांनो नमस्कार. धावताय ना? धावलंच पाहिजे, काळाची गरज आहे. आपलं आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल तर आपल्याला वॉकिंग, रनिंग आणि सायकलिंग त्याचबरोबर धावायला पाहिजे, कार्डियक व्यायाम केला पाहिजे. आणि ही संधी आपल्याला शहीद इंटरनॅशनल मार्फत विटा येथे आपल्याला करून देण्यात आली आहे. हिट विटा फिट विटा, 14 डिसेंबर ही तारीख लक्षात ठेवा आणि या विटा रनमध्ये जास्तीत जास्त संख्येनं सामील व्हा. आपलं विटा हिट विटा फिट विटा. महात्मा गांधी विद्या मंदिर विट्याच्या ग्राउंडवर हे सगळे हिट विटा फिट विटाचे रनर उपस्थित झालेले आहेत आणि एक वेगळा जोश त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येतोय.
आपण विट्यामध्ये रन विटा एक 5 किलोमीटरची रन घेतलेली आहे, 5 किलोमीटर 2 किलोमीटर. तर त्या रनच्या अनुषंगाने आज एक promo run, Sunday promo run ठेवलेला होता. आज आमच्या क्लब फिट विटाचे आणि सुलकाई सायकलिंग ग्रुपचे काही सायकलिस्ट असे एक 200 लोक, 200 रनर्स इथं आज उपलब्ध झालेले होते. आणि आज आम्ही एक रन केली छोटीशी आणि त्या रनच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांना आवाहन करू इच्छितो विटेकरांना की 14 डिसेंबर 2025 रोजी विटा येथे होणाऱ्या रन विटासाठी जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवा आणि आपल्या फिटनेसमध्ये उन्नती करून घ्या, असे मी तुम्हाला आवाहन करतो. धन्यवाद.
की श्रीकांत कुंभार साहेब यांच्या माध्यमातून जे फिट विटाची सुरुवात झाली ती अतिशय चांगली आणि मोठी चळवळ या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. खरं तर विटेकरांना पळायची जी गोष्ट आहे ती काही सांगावी लागत नाही. मॅरेथॉनसाठी म्हणा किंवा या इतर ज्या आपण पालखी सोहळ्यामध्ये मी बघितलेलाच आहे, पहिल्यांदाच असं बघितलेलं आहे की एवढ्या फास्ट आणि एवढ्या अडवणुकी किंवा हे असताना सुद्धा पळण्याची जी काही शर्यत असते या ठिकाणी आपण ती अनुभवली आहे. तर त्या सर्व विटेकरांना मी विनंती करतो की आपण या मॅरेथॉनमध्ये सुद्धा जास्तीत जास्त पार्टिसिपेट केलं पाहिजे.
आजच्या या स्ट्रेसफुल लाईफमध्ये किंवा या धगाधगीमध्ये की आपली तब्येत कशी आहे, म्हणजे फक्त वरवर आपण दिसायला जरी फिट दिसत असलो तरी आतून आपले कुठले बॉडी पार्ट कसे झालेले किंवा आपल्याला काहीच माहिती नसते. तर त्या सगळ्या टेस्ट जर तुम्हाला करायच्या असतील तर ह्या मॅरेथॉनमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे आणि आपल्याला एक वेकअप कॉल असेल की तुम्ही या मॅरेथॉनमध्ये पूर्ण पळू शकलात आणि पूर्ण कंप्लीट करू शकलात तर तुम्ही खऱ्या अर्थानं फिट आहात किंवा व्यवस्थित आहे बाबा. किंवा जर तुम्हाला पळताना अडचणी आल्या किंवा जे जाणवलं तुम्हाला की कुठपर्यंत तुम्ही पळू शकता किंवा किती वेळात तुम्हाला थकवा येतो, तर त्यावेळेस तुम्ही वेकअप कॉल म्हणून त्या दिवसापासून तुम्ही लगेच परत मेहनतीला तुम्ही चालू केलं पाहिजे किंवा तब्येत व्यवस्थित राखण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत. आपण बऱ्याच वेळा बघतो की आपण अटॅक आल्यानंतर बऱ्याच जणांना पूर्वकल्पना येते की थोडाफार एक मायनर अटॅक वगैरे येतो, तर त्यावेळेस त्यांना एक संधी मिळत असते की बाबा तिथून पुढे त्यांनी लाईफ हेल्दी बनवण्यासाठी. तर तशी सगळ्यांना एक संधी आहे की आपण आपली हेल्थ चेकअप करून घेण्यासाठी म्हणा किंवा फिजिकली आपण किती फिट आहोत हे तपासण्यासाठी. ॲक्च्युली मी स्वतः बॅडमिंटन खेळत असतो दररोज, मला स्वतःकडे बघून खूप फिट वाटलं होतं. श्रीकांतजी माझ्याकडे जेव्हा आले पहिल्याच दिवशी मी रजिस्ट्रेशन करून टाकलं आणि ठरवलं की आपण डायरेक्ट 5 किलोमीटर पळायचं. 2 किलोमीटरचाही पॅच तरी ठेवला होता, तर मी 2 किलोमीटरचा विचारही केला नाही. मला असं वाटलं की मी 5 किलोमीटर पळेन डायरेक्ट. पण नंतर जेव्हा आम्ही बळवंत कॉलेजच्या ग्राउंडवर जेव्हा आम्ही 400 मीटरचा राऊंड मारत होतो तेव्हा आम्हाला खऱ्या अर्थानं कळालं की 400 मीटर म्हणजे किती लांब असते. मग याच्यावरून इमॅजिन केलं की 5 किलोमीटर किती असेल. मग त्यावेळेस आम्हाला जाणवलं की आपल्याला जास्त प्रॅक्टिसची गरज आहे. मग आता हळूहळू आम्ही 400 मीटरवरून आता 1.5-2 किलोमीटरवर आलेलो आहेत. म्हणजे 14 तारखेपर्यंत आम्ही 5 किलोमीटर पळण्याची तयारी आम्ही करत आहोत. मी सर्व विटेकरांना विनंती करतो की आजच रजिस्टर करा आणि 400 मीटर, 2 किलोमीटर, 5 किलोमीटर किती असते तर हे फक्त आकडा बघून नाही, तर आपण ॲक्च्युअल ग्राउंडवर पळून त्याचा अनुभव घ्या आणि सर्वांनी यामध्ये पार्टिसिपेट व्हावं. आणि फिट विटा जो नवीन ही चळवळ सुरू झाली तर ती अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण पुढे नेऊन सर्व विटेकरांचे आरोग्य आपण चांगले बनवूया, यासाठी सर्वांनी सहभागी नोंदवावी, यासाठी मी सर्वांना या माध्यमातून आवाहन करतो.
रोज मी येते आणि रोज व्यायाम करते.
मी अंकिता पत्की. मी या पहिल्या सेशनपासून येते इथे आणि इथं आल्यापासून खूप एनर्जेटिक वाटतंय, दिवस खूप छान जातोय आणि याचं सर्व श्रेय घारगे सर आणि कुंभार सरांना जातंय. आणि आता 14 डिसेंबरला मॅरेथॉन आहे आणि जास्तीत जास्त लोक महिलांनी त्यात भाग घ्यावा अशी अपेक्षा आहे. आणि रोजच्या सकाळच्या सेशनला सुद्धा या महिलांच्या संख्येत वाढ व्हावी आणि 14 डिसेंबरचं मॅरेथॉन विट्यामध्ये आपल्या पहिल्यांदाच होतंय, तर जास्तीत जास्त सगळ्यांनी पार्टिसिपेट व्हावं त्यामध्ये आणि सक्सेस करावी अशी इच्छा आहे.
माझी बायपास सर्जरी झाली आहे ऑस्ट्रेलियामध्ये आणि मी फिट विटापीठामध्ये रोज येतो, इथं व्यायाम करतो, तर मी एकदम तंदुरुस्त, एकदम छान आहे. Fit Vita,
मित्रांनो, हा एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये समुदाय दिसतोय, हा विट्यातील आहे आणि विट्यामध्ये ही रनिंगची, व्यायामाची आणि आरोग्याची ही चळवळ निर्माण होते या विटानगरीमध्ये आणि ही विटानगरी आपली आरोग्य नगरी म्हणून यापुढे याची ओळख होणार आहे. मित्रांनो, हे सगळ्या रणरागिणी आहेत आपल्या फिट विटा फिट विटाच्या आणि 14 डिसेंबर रोजी या सगळ्या धावणार आहेत. विटानगरी आरोग्य नगरी बनणार आहे. मित्रांनो, आपण सर्वजण मिळून विटानगरी ही आरोग्य नगरी बनवूया. 14 डिसेंबरला सर्वांनी विटारनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सामील व्हावं.